अगं तू तुझं बघ ना. हां, मला म्हणते सारखं माझ्याच नावाचा तमाशा करते, माझ्याच नावाचा तमाशा करते. मी तुझं नाव तरी घेते का आणि मला काय घेणं देणं का तुझं असं तसं. हां, मी तुला काय बोलले का? मी माझंच बोलते ना. मम्मीला सांगते वाटतं की माझ्याच नावाची बदनामी करते, माझ्याच नावाचं बोलते असं तसं. हां, मी काय तुझं नावाचं बोलले का आता? मी माझे व्हिडिओ टाकले ना. मम्मीला सांगत बसले फोन करून वाटतं की हिला सांग समजून की माझ्या नावाची व्हिडिओ का बनवायला लागली, हिला का दुसरं कामधंदा नाही का, नुसतं माझ्या नावाचा तमाशा करायला लागले हे ते. हां, तुझं नावाचं काहीतरी बोलले का मी? माझंच चाललंय ना, मी माझाच व्हिडिओ बनवते ना. का तुला ते पण सहन व्हायना आता? राव असं पण नाही तसं पण नाही, माणसाने करावं तरी काय करावं? किती माणसाच्या मागं एकटं टेन्शन नाही आहे. हां, तेच धरत बसायचं. तुझ्यासारखं मला, तुझ्यासारखं म्हणजे म्हणजे मला प्रश्नच पडतो राव की ही मला नुसतं हे केल्यासारखं का करते? मी माझं व्हिडिओ बनवते, माझं मम्मीला फोन करून सांगायला लागली की हिला सांग समजून माझ्या नावाची आता व्हिडिओ बनवते, हे ते करते. जर हिच्या कानाखाली मारली ना आता तर हिला मी सोडणार नाही. हिने मला हात लावला ना हिच्या कानाखालीच मारणार हिला. आता लय झालं हिचं. हां, तुला काय बोलले का मी? राव मी चांगलं सांगितलं. आता मी म्हटलं संध्याकाळी जा, हिला काय करा संध्याकाळी म्हटलं फोन करा आणि म्हणा की नाही का बड्डे ये असं तसं म्हणून. हां, तर ही मलाच हे करायला लागली. म्हणजे हिच्या मनात काय वेगळं आहे काय मला काय कळा ना. तू सांग, स्पष्ट सांग ना अगं. तू समोर ये, समोर येऊन सांग ना काय आहे ते. मी सगळं तुझं मान्य करते. <coughs> पण असं तू मम्मीला फोन करून काय सांगितलं? हां, तुझ्या नावाची मी काय बदनामी केली का आता? हां, हाच व्हिडिओ मी माझा कसा टाकला ते बघ. काल व्हिडिओ टाकला होता की फक्त म्हटलं की चांगलं नवीन वर्षाचं एकत्र येऊ, असं भांडणं मिटू हे ते, तेच फक्त आहे, दुसरं काही नाही आहे. तोच फक्त व्हिडिओ आहे. मी काय तुझं दुसरं दुसरं व्हिडिओ नाही बनवला की तुला शिवाय म्हणजे काय बोलले उलटं हे ते, तुला राग येईल असं बोलले किंवा म्हणजे वेगळ्या अर्थाने काय बोललेलं नाही मी तुला. तुम्ही दोघं राव नुसतं माझ्या मागंच लागले. उगच उगच घेणं ना देणं. जाऊ आता काय संबंधच आहे का सांग? माणसाचा का विचार काय चाललंय काय नाही, हिचं चाललंय वेगळं. ही मला म्हणते की तू तिला मम्मीला म्हणते की तिला सांग समजून असं तसं, मम्मी म्हणते तू कशाला तिच्या नावाची व्हिडिओ बनवती. हां, मम्मीने पण तिचं नाही ऐकावं ना माझं नाही ऐकावं. तिचं एकदम नीट मला म्हणावं की तू व्हिडिओ लावून दाखव, मी बघते कसं आहे कसं नाही. विषय मिटला. मम्मी पण डायरेक्ट मला बोलते, ती तिला सांगते. एकामेकाच्या उगाचच नावाची माझी बदनामी करायला नाही, एकामेकाच्या इकडं तिकडं चुगल्या करायला करायला लागले.
मी माझा व्हिडिओ टाकला सकाळ, माझे मी काम करायला लागले. पसारा मारण्याचं पडलेलं. मी माझ्यात भांडे बिंडे घासले, स्वयंपाक केलं हे ते. आणि आंघोळ करायचे आज गुरुवार आहे, पण मी 2 मिनटंच बसले. माझ्या एक मिनटंसुद्धा माझ्या कंबरला त्रास आहे माझा. मी एक मिनटंसुद्धा बसले नाही. सकाळपासून पाणी सगळं स्वच्छ धुवून फरची पुसली, एवढेच की फक्त कपडे राहिलेत आणि स्वयंपाक हे ते करायला लागलेली आहे. हां, मम्मी आली की मला म्हटली का गं ते तू व्हिडिओ बनवते तिच्या नावाचा, आता बाद झालं ना, कशाला हे करते? मला समजा ना, तू बघा ना तुम्ही एकदा काय आहे काय नाही. तिने मला विचारायचं की बाबा तू मला दाखव कसलं आहे कसलं नाही. मम्मी पण डायरेक्टच बिन विचार म्हणजे बिन सबुदाचा डायरेक्टच बोलायला लागली. हं? हे दोनच तुम्हाला माझ्या घरच्यांनी येड चिडचिड असं खेळ मांडल्यासारखं करायला लागले. अरे यार तुम्ही बघा पहिलं सगळं विचार करा. हां, तिची हिंमत काय ना मग माझी ते यायची हिंमत लय तू दाखवती ना साजूक तुपातली आहे तू, मग तुझी हिंमत का व्हाय नाही ते यायची आणि बोलायची की झालं विसरून टाकू, नाही तुझ्या संग व्हिडिओ काढची नको काढू, पण तमाशा नाही करायचा. तिची इच्छा असेल माझ्या संग व्हिडिओ नाही काढायची, म्हणजे नाही बनवायची, तर मिटलं हे ते भांडणाची व्हिडिओ तुला आवडली काढायला, आणि आता चांगली व्हिडिओ चालली तर ती तुला आवडना काढायला. तू तुझं बघ, मला माझं हे करून दे. मला तिला फोन करून सांगू नको, तू डायरेक्ट मला येऊन मला बोल. तिला सांगू नको फोन करून आणि तिला टेन्शन देऊ नको. तू मला येऊन सांग ना. तुझ्यामध्ये हिंमत नाही का, दम नाही का तुला माझ्याकडे येऊन सांगायची? उगाचच आणि नीटचं हे कर. हां.